आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे उद्योग समूह घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त फराळ रिटेल दरात. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ND Patil petrol पंपाजवळ, नांदणी.
आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
नागपूर शहर क्रमांक उपनिबंधक सौ रतन महावीर बोलवाडे यांची नांदणी सहकारी बँक प्रधान कार्यालयास सदिच्छा भेट. नांदणी सहकारी बँकेच्या प्रधान कार्यालयास नागपूर शहर क्रमांक 1च्या उपनिबंधक, पंचायत समिती माजी सभापती मीनाक्षी सूर्यकांत कुर्डे यांची भाची सौ रतन महावीर बोलवाडे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी बँकेच्या प्रगतीबद्दल माहिती घेतली. यावेळी नांदणी सहकारी बँकेचे चेअरमन अप्पासो लट्टे, व्हाईस चेअरमन बाळकृष्ण देशपांडे, संजू कुर्डे तसेच सर्व संचालक, संचालिका, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी RP Kasalkar तसेच अधिकारी वर्ग उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.